सांगोला विद्यामंदिर प्रशालेतील एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या एस एस सी बॅचचं मित्रसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं.
तब्बल चव्वेचाळीस वर्षानंतर आपुलकीच्या भेटीनं सेवानिवृत्त मित्रमंडळींचे डोळे पाणावले. अरे शाळेत काय धमाल करायचो आपण, गणिताच्या तासाला एकत्रित दांडी मारून हिंडायचो रे आपण. या आणि अशा कित्येक गप्पा गोष्टींना जुन्या मित्रांच्या संगतीत मित्रमैत्रिणींच्या भेटीगाठीचा दिवस कसा गेला हे कळलंच नाही. निमित्त होतं सांगोला विद्यामंदिर प्रशालेतील सन एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या एस एस सी बॅचच्या शालेय आठवणींना उजाळा देणाऱ्या मित्रसंमेलनाचं. तब्बल चव्वेचाळीस वर्षानंतर सांगोला शहरातील हॉटेल जैनील या ठिकाणी गेट टुगेदरचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी सरस्वती पूजनानंतर प्रशालेच्या दिवंगत गुरुजन आणि मित्रमंडळींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर सांगोला विद्यामंदिराचे सेवानिवृत्त प्राचार्य झिरपे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सेवानिवृत्त झालेल्या सर्व मित्रमैत्रिणींनी उतारवयात निरामय आयुष्यासाठी लहानपणीचे मित्र नव्यानं जोडावेत, त्यांच्याशी संवाद साधावा, त्याचप्रमाणे कुटुंबातील सदस्यांचा एकमेकात सतत संवाद असावा असं मत त्यांनी याप्रसंगी व्यक्त केलं. यावेळी व्यासपीठावर सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव मल्लिकार्जुन घोंगडे, चंद्रशेखर अंकलगी, मीरा अंकलगी, तायप्पा आदट, सुधीर उकळे, प्राध्यापक राजेंद्र ठोंबरे, हनुमंत माळी, प्राध्यापक उत्तम पाटोळे, नारायण राऊत आदी सेवानिवृत्त शिक्षक उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट महेंद्र पत्की, रेखा घोंगडे, जयश्री ठोंबरे यांनी प्रार्थना आणि ईशस्तवन सादर केलं. यावेळी कार्यक्रमाचं औचित्य साधून सर्व गुरुजनांचं औक्षण करून त्यांना स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्वयं परिचय करून देताना शालेय आठवणींना उजाळा दिला. मित्रसंमेलनाचे मुख्य प्रवर्तक प्राध्यापक राजेंद्र ठोंबरे यांनी मार्गदर्शन करताना मित्रमंडळींना भेटण्यात जो आनंद मिळतो, त्या भेटीनं जी ऊर्जा मिळते ती अवर्णनीय असल्याचं सांगून शुभेच्छा दिल्या.